सासू आहे, तिला खायला मन झालं तर कोणी खायला देत नाही. आम्ही गावावरून आलो ना तर इले कानी जिलेबी आणली. हा
आता मग इथली मोठी का बाई?
हो खा,
आम्हाला इथली कोण
धरा मिरची तर पहा. इल भात का नाही कोणी आणून देत काय नाही. आम्ही गावाकडं आलो अन पहा इला आण इला कानी दिली ते जिलेबी दिली. हा बा साखर प साखऱ्या आणला इकत म्या, पत्तीची पुडी आणून दिली, शॅम्पूच्या पुड्या आणून दिल्या.
खाणे आधी खाले मग पाय काय पाहायचं त्यात.
हवा हे ना बघा, हवा हे ना,
खा दे.
हे बा हे शॅम्पूच्या पुड्याच्यामध्ये हवा हवा हे हवा ही पत्तीची पुडी आणून दिली. हा हवा बघा, हे साबण नाही भेटलं तिथं, पावडर म्हणे साबण आणून दिलं. हवा ह्या शॅम्पूच्या शॅम्पूच्या पुड्या आणून दिल्या आणि ही साखर आणून दिली.
खाय रे बा घे.
म्हणजे इथं कोण नाही देत तुम्हाला, हकीकत म्हातारीची सांगतो मी. म्हणजे कसा तिथले कोणी काही देणार नाही. तीन दोन लेकं आहेत, दो एक लेक आहे, पण मी तिकडे घेऊन जाते ना. पण तुम्हाला सांगते मी की तिकडं जर म्हातारीला घेऊन गेली ना ते आमच्यावर काही ना काय आरोप करतील, त्याच्यामुळं का नाही मी नेत नाही. इथं चालीत देतो, आपलं काही पण आणलं तर देतो. आता ना थोडे आंबे आणले का
आंबे नाही.
हो ना.
होते नाही दिसू दे नव्हते, फाउंडेशन आंबे होते.
अनपा म्हातारीसाठी सुपारी, म्हातारीसाठी म्हातारीसाठी सुपारी पण आणून दिलेली आहे.
ते अर्धे घेतो. भर आंबे.
हपा आता मावडीनं खालाली तिच्यासाठी. ती म्हणे बाई म्हणलं का भाजी खाट लागली मटणाची म्हणे, तर यायले म्या मालेगावला धाडलं म्हणलं आणा म्हणलं, आपण इथं ना राहत म्हणलं, तिले कानी खाऊ घाला म्हणलं. त्याच्यासाठी कानी मटण आणून दिलं. म्हणजे आता करून तिला खाऊ घालणार. उद्या आम्हाला यायचं ना तिकडं गावाकडं, त्याच्यामुळं पहा. तर मग त्यांनी हबा सुपारी पण आणली. पहा आता सुपारी पण देतो. धरा सुपाऱ्या हे का नाही घ्या तुम्हाला.
तुला घ्या ना.
तुला ठेवायचं, तुला ठेवायचं.
तर आता खायला ठेवल्या ठेवल्या आणि दोन चार मी काय ना करायच्या. हा पहा आता म्हातारी इतकी खाते. आता भाजी आणली किती पा म्हातारीला कानी आणखीन का आणलं तिले कानी पावडर मिरची काढून आणा लावली. अन हपा तिच्यासाठी ना हे मटण आणलं तिच्यासाठी. आता हे मटण आणलं, हे शिजवणार, तिला खाऊ घालणार. म्हणजे मी तिकडे लई राहणार म्हणून त्याच्यासाठी मिरची पावडर आणली त्याला, तिले मिरची पावडर पण द्यायची. त्यासाठी गहू कसे बी जराशी तिला गहू पण देतो आम्ही.
निकर पाय बरोबर ध्यानात आलं का पहिले ना? ध्यानात आलं. माझे पैसे कित नाही तर काय आहे? पाय बरं एकदा.